श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 मार्च 2025 आणि उद्या आहे शनी अमावस्या. तर अमावस्या म्हणजे काय? तर ज्या दिवशी पृथ्वीवरून चंद्र दिसत नाही तर तिला अमावस्या म्हटलं जातं. आणि ही अमावस्या या मराठी वर्षातील ही शेवटची अमावस्या असणार आहे. तर ही अमावस्या बघा दर महिन्याला येत असते व तिचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. अमावस्या ही कधीच वाईट नसते, कारण अमावस्या म्हटलं तर लक्ष्मी येण्याचा दिवस. या दिवशी लक्ष्मी घरात यावी व ती टिकून राहावी म्हणून आपण काही ना काही उपाय करत असतो, तोडगे करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, काही बाहेरील बाधा असेल तर ती बाहेर काढण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मीबरोबरच श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो. या दिवशी अनेक उपाय करत असतात. तर असाच एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे, ते त्या जेणेकरून तुमच्या मुलांची प्रगती होईल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल, पतीची प्रगती होईल, तुमचं मूल प्रत्येक कामात यशस्वी होईल. त्याचबरोबर घरातील इडापिडा, नजरदोष असेल, काही बाधा, नकारात्मक शक्ती ती पूर्णपणे या उपायाने नाहीशी होणार आहे. घरात अखंड लक्ष्मी वास करेल असा हा उपाय आहे, आवर्जून करा. हा उपाय तुम्हाला दिवे लागणीला म्हणजेच सायंकाळी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर उपाय कसा करायचा आहे, काय करायचा आहे ते तर जाणून घेणार आहोतच. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे मराठी या वर्षातील शेवटची ही अमावस्या आणि त्यातल्या त्यात शनी अमावस्या असणार आहे. तर हा उपाय आवर्जून करा जेणेकरून तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल. तर हा उपाय तुम्हाला दिवे लागणीला म्हणजेच सायंकाळी हा उपाय करायचा आहे, कारण ही सायंकाळची जी वेळ आहे ना, जी असते ना, ती लक्ष्मी येण्याची असते, म्हणून याच वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर बघा, अमावस्येच्या दिवशी घरातील नकारात्मक शक्ती, घरातील इडापिडा, नजरदोष असेल, पितृदोष असेल, बाहेरील काही बाधा असेल तर ती दूर करण्यासाठी उपाय करत असतो आणि त्या उपायांचे आपल्याला लवकर फळ देखील मिळत असतं. आणि त्या घरामध्ये, ज्या घरामध्ये बघा सतत भांडणं होतात, कटकटी होतात, वादविवाद होतात, तेव्हा अपशब्द बोलले जातात आणि यामुळे घरामध्ये बघा दोष जे आहेत ते तयार होत असतात. म्हणजेच घरात नकारात्मकता असतेच. हे जे दोष तयार झाले की घरामध्ये अडचणी तयार होतात. जसं की त्या घरामध्ये आजारपण, आर्थिक अडचणी, पैसा येत नाही, पैसा आला तरी तो टिकत नाही, तो घरामध्ये बघा येण्याआधीच त्याचे मार्ग जे आहेत ते ठरलेले असतात. त्याचबरोबर पतीची प्रगती होत नाही, मुलांची प्रगतीत अडथळे निर्माण होत असतात, त्यांना कुठल्याही क्षेत्रात त्यांना यश मिळत नाही, कुटुंबाची प्रगती थोडक्यात होत नाही. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहत नाही, तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्यामुळे हा उपाय आपल्याला नक्कीच करायचा आहे. तर हा उपाय अमावस्येच्या दिवशी जर आपण केला तर इडापिडा, नजरदोष, बाधा, अलक्ष्मी जी आहे ती घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी वास करते, लक्ष्मी स्थिर राहते. म्हणून हा उपाय जो आहे तो नक्की करा. उपाय करण्यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. जर भीमसेनी कापूर नसेल तर दुसरा जो कोणता असेल तर त्या कापराच्या 7 वड्या घ्यायच्या आहेत आणि सोबत अखंड 7 लवंगा ज्या आहेत त्या घ्यायच्या आहे. त्यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे ती देखील घ्यायची आहे. एखाद्या बघा मातीचे दिवा घ्यायचा आहे, दिवा पंती असेल तरी चालेल. घरातील त्यानंतर घरातील शेवटच्या टोकापासून ती प्रज्वलित करून संपूर्ण घरात तुम्हाला फिरवायचं आहे. आणि फिरवत असताना फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा जप करायचा की तुम्ही बघा, किंवा तुम्ही नवार्णव मंत्र जो आहे तो देखील म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र देखील म्हणू शकता. हे संपूर्ण घराच्या बघा तुमच्या शेवटच्या टोकापासून तर अगदी दरवाजापर्यंत संपूर्ण घरात तुम्हाला फिरवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा उंबरठ्याच्या बाहेर जे आहे तिथे ही पंती ठेवायची आहे. अगदी तुम्ही उंबरठ्यावर ठेवली तरी चालणार आहे किंवा उंबरठ्याच्या बाहेर ठेवा, कुठेही ठेवा, उजवीकडे डावीकडे जिथे शक्य असेल तिथे ठेवायचे आहे. आणि त्यानंतर ही संपूर्ण बघा हे हा कापूर, ही लवंगा ह्या जळत आहेत तोपर्यंत तिथेच ठेवायचे आहे. ती शांत झाल्यानंतर थोडंसं त्याच्यावर पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर ती दुसऱ्या दिवशी तिथून तुम्हाला बघा तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा पाण्यात देखील विसर्जन करू शकता. अगदी दिवा जो आहे तो तुम्ही पुन्हा धुवून वापरू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही असा हा उपाय केला तर घरातील बघा ज्या नकारात्मक शक्ती असेल, काही नजरदोष असेल, बाधा असेल तर ती नक्कीच दूर होईल. ही बघा शनी अमावस्या या वर्षातील शेवटची अमावस्या असणार आहे. हा उपाय नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.